I have one concern. Recently माझ्या बाबांची तब्येत ठीक नव्हती, तर माझे बाबा ॲडमिट होते. ओके, सो मी महाराष्ट्रीयन आहे आणि माझे बाबा ॲडमिट होते, त्याच्या त्याला झाले आठ नऊ दिवस झालेत आणि डॉक्टरांनी स्ट्रिक्टली तीन महिन्यासाठी अ, तेलकट खाणं बंद करायला सांगितलं आहे, म्हणजे बंद, प्रॉपरली बंद. तर एक मिनिट, मी दाखवते माझ्या आईने आज काय बनवले.
काय तोंडाकडे का लावले?
तर बेसिकली मी माझ्या आईला म्हटले की आई, बाबांना तेलकट खायला अलाउड नाही केले डॉक्टरांनी, तर आपण तेलकट नाही देऊ शकत, स्ट्रिक्टली अलाउड नाही केले. तर माझी आई काय बोलेल याच्यावरती, काय उत्तर काय असेल तिचं? तिचं असं म्हणणं आहे की अळूवडी डॉक्टरांनी व्हेजिटेबल खायला सांगितलेत, तर अळूवडी हे एक व्हेज व्हेजी आहे, ग्रीन व्हेजिटेबल खायला अलाउड केलं आहे डॉक्टरांनी, तर ग्रीन व्हेजिटेबल ते खाऊ शकतात, खाऊ शकतात ते ग्रीन व्हेजिटेबल. तू मला थांबवून दाखव. तर मी हरली आहे आता सध्या. Thank you.